प्रवृत्ती, एक विचित्र प्रवृत्ती, समाजामध्ये वाढत चाललेला धोका. नुकताच एक व्हिडिओ बघण्यात आला. आता तो व्हिडिओ वृंदावन, आपल्या श्रीकृष्णांचं देवस्थान, भारतातलं एक सुप्रसिद्ध देवस्थान, जिथं प्रचंड प्रमाणात कृष्ण भक्तांची गर्दी अव्याहतपणे दरवर्षी असते. वर्षभरात ज्याला ज्याला जसं शक्य आहे तसं तो त्या श्रीकृष्णाच्या दर्शनाने अतिशय मनातून पागल होऊन त्या वृंदावनकडे धावत असतो. त्या दर्शनासाठी एक मनामध्ये ती भक्ती असते. त्याच्यामुळं या भक्तीपासून कोणीही कोणालाही वंचित ठेवू शकणार नाही. लोकांचा लोंढा तिकडे जाणारच. भक्तगणांना तो श्रीकृष्ण साथ घालतो आणि भक्तगण तिकडे धावत सुटतात. आता हे एका देवस्थानचा व्हिडिओ आहे असं त्यात बोललं जातंय, वृंदावनचा आहे. वृंदावन या ठिकाणच्या एका लॉजमध्ये स्विचबोर्डमध्ये हिडन कॅमेरा दिसून आला. दोन चार मित्र फिरायला गेले होते, त्यांना हे निदर्शनास आल्यावर त्यांनी त्या गोष्टीचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आता अर्थात त्या व्हिडिओवरनं असं काही सिद्ध होत नाही की तो वृंदावनमधल्याच एखाद्या लॉजमधला आहे वगैरे वगैरे. त्याच्यावरती प्रतिक्रिया पण लोकांच्या सुरू झाल्या. त्यांनी व्हिडिओ दाखवताना स्विचबोर्डच्या खाली जी फट आहे त्याच्यातून कॅमेरा मारून एक ब्ल्यू लॅम्प दिसतोय असं त्यांनी दर्शवलं. आता काही ह्याच्यामध्ये एक्सपर्ट लोक आहेत, त्या लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की अरे तो कॅमेरा नाहीच आहे, कॅमेऱ्याला रेड लॅम्प दिसायला पाहिजे, रेकॉर्डिंग स्टार्ट असेल तर रेड लॅम्प दिसतो वगैरे वगैरे. आता या बाबतीत अनेक वेळा सावधानता बाळगा म्हणून कितीतरी व्हिडिओ व्हायरल झालेत. या गोष्टी घडतायत, या गोष्टी प्रत्येक हॉटेलमध्ये, प्रत्येक लॉजमध्ये घडतायत. जसा जसा टेक्नॉलॉजीमध्ये काही बदल होत आहेत तशी तशी अशा प्रवृत्तींच्या हातात ही टेक्नॉलॉजी गेल्यावर त्याचा गैरवापर पण नक्कीच होत राहणार आहे.
त्यासाठी तुम्ही कोणाचेच हात बांधून ठेवू शकणार नाही आहात. म्हणजेच जबाबदारी कोणावर आली? जबाबदारी आपल्या स्वतःवर येते. तुम्ही जर तुमच्या कुटुंबासहित एखाद्या अशा देवस्थानला गेलात, आता ते म्हणतात वृंदावन म्हणून काही फक्त वृंदावनलाच काळजी घ्यायची का? नाही. आपल्या भारत देशात अशा भक्तिभावाने आपण अनंत देवस्थानी जातो, सहकुटुंब सहपरिवार जातो. या वर्षातून दोन वर्षातून अशा देवस्थानला ट्रिप करण्यासाठी आपण आपल्या पैशातून पै पै वाचवून तिथं होणारा खर्च भागवत असतो. त्या खर्चासाठी आपण दहा वीस हजार बाजूला काढतो. असा सगळा प्रकार करून आपण जेव्हा जातो त्यावेळेस आपल्याला जर अशा पद्धतीने मानसिक त्रास सहन करावा लागला तर प्रचंड प्रमाणात अशा प्रवृत्तीचा राग मनात येणं साहजिक आहे. प्रिकॉशन घ्यायची, किती घ्यायची प्रिकॉशन? आता घेतली तर पाहिजेच. टेक्नॉलॉजीच अशी आली आहे की तुम्हाला प्रिकॉशन घेतल्याशिवाय काहीही गत्यंतर नाही. अदरवाईज तुम्ही अशा अपप्रवृत्तींचा बळी ठरू शकता. एखाद्या लॉजमध्ये तुम्ही गेलायत, पती पत्नी गेलायत आणि जर तुम्ही गाफील राहिला आणि जर अशा पद्धतीने कुठेही हिडन कॅमेरे असतील तर मग तुमची सगळी प्रायव्हसी चव्हाट्यावर आणून तुम्हाला ब्लॅकमेलिंगसुद्धा करेपर्यंत मजल जाऊ शकते. मग अशा या गोष्टींपासून दूर राहण्यासाठी आपणच आपली काळजी घेणं गरजेचं आहे. तो व्हिडिओ वृंदावनचा आहे का नाही, त्या स्विचबोर्डमध्ये कॅमेरा आहे का नाही, या गोष्टींशी मला तरी काही देणं घेणं नाही. ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला त्यांना मी खूप खूप आभारी आहे इतकं नक्की म्हणेन, कारण त्यांनी एक संदेश तर नक्की दिला आहे की तुम्हाला तुमची काळजी बाहेर गावी जेव्हा जेव्हा तुम्ही लॉजमध्ये उतरता तेव्हा अशा पद्धतीने काळजी घ्या, असे धोके तिथे असू शकतात. हा संदेश त्याने दिला आहे. It is well and good work done by him, इतकं तरी मी त्याला मानतो. त्यामुळं त्याच्या जास्त खोलात किंवा त्यांनी जे काही व्हिडिओ काढलाय त्याच्यात वैगुण्य काढत बसण्यात मला तरी काही स्वारस्य वाटत नाही. मी त्यांना शंभर टक्के मार्क देतो, कारण त्यांनी एक समाजहितासाठी सामाजिक भान राखत आम्ही जगतोय इतकं दर्शवण्यासाठी, जर धोका आम्हाला होऊ शकतो, आम्ही मित्र मित्र गेलोय, तर एखाद्या पती पत्नीला तो धोका होऊ नये, एखाद्या कुटुंबाला तो धोका होऊ नये आणि त्यांची प्रायव्हसी आज उद्या कोणी सोशल मीडियावर टाकतो, जे काही रेकॉर्डिंग झालंय अशा पद्धतीने त्यांना ब्लॅकमेलिंग करून त्यांना आर्थिक संकट आणि मानसिक संकटात कोणीही सापडू नये इतक्या चांगल्या हेतूने त्या माणसाने असा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
म्हणूनच हे समाजभान राखत जगणाऱ्या माणसांना मी तर नक्कीच सॅल्यूट करतो. आणि मग त्यांचा व्हिडिओ तुमच्या पाहण्यात आला का नाही म्हणून मी माझ्या चॅनलवरनं सुद्धा याच विषयाच्या जागृतीसाठी थोडं काम करतोय. नक्कीच मित्रांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा लॉजमध्ये जाल तेव्हा तेव्हा त्या रूममध्ये तुमच्या कुठे हिडन कॅमेरा आहे की नाही हे पहिली पंधरा वीस मिनटं तपासल्याशिवाय तुम्हाला त्या लॉजचा वापर करणं सुरू करायचं नाही आहे. हे निश्चित मनामध्ये अगदी पक्कं बांधून ठेवा. आणि जिथं जिथं जाल तुम्ही कुटुंबाच्या सोबत, भले तुम्ही फिरायला जा, भले तुम्ही कुठल्या देवस्थानी जा, आज हा धोका हॉटेलच्या मालकांच्या अप्रोक्ष तिथं काम करणाऱ्या नोकरांकडून टेक्नॉलॉजीचा असा गैरवापर करणं अशा अनेक केसेस समोर आलेल्या आहेत. अर्थात जे लोक सापडतात त्यांच्यावर कार्यवाही होते म्हणून या घटना व्हायच्या थांबलेल्या आहेत असं काही नाही. कारण ही प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती कुठल्याही माणसाच्या मनात कधीही अशा काही गोष्टी वापरणं हे मनात येऊ शकतं. या गोष्टीचा आपण तरी नक्कीच विचार करून बाहेरगावी जाताना अशी काळजी नक्कीच घ्यायची आहे. त्यातल्या त्यात सोबत जेव्हा आपल्या कोणी स्त्रीवर्ग असतो आपल्या कुटुंबातला तेव्हा तर ही काळजी नक्की घ्या. एखादा <clears throat> ग्राउंडच्या लगत असलेल्या दिवाणच्या बाबतीत तुम्ही आम्ही काही करू शकणार नाही, काही करायची गरज नाही. पण बऱ्याच वेळा गाफीलपणे लॉजची चावी घेऊन त्या लॉजचा वेटर पाण्याचे तुमचे ग्लास, बाटल्या जे काही तुम्हाला द्यायचं आहे, जे काही तुम्ही ऑर्डर केली आहे ती पाच दहा मिनिटात देऊन बाहेर जातो. परंतु जर ग्राउंड लेवलपासून साधारण अर्ध्या फुटावर सहा इंच ते आठ इंचाचे पाय असलेला जर दिवाण त्या रूममध्ये असेल तर आजकाल अजून एक प्रिकॉशन घ्यायची आहे. तुम्ही जी पाण्याची बाटली वगैरे तुमच्याकडे काही असेल, कोल्ड्रिंकची बाटली असेल, ती तुम्हाला जर वाकून बघणं शक्य नसेल त्या दिवाणच्या खाली, तर अशी बाटली त्या दिवाणच्या एका साईडनी तुम्हाला घरंगळत जाईल अशा पद्धतीने सोडायची आहे. म्हणजे ती बाटली जमिनीवर आडवी पाडायची आहे आणि ढकलायची आहे. आता ती बाटली जर शेवटपर्यंत नाही गेली तर याचा अर्थ क्लिअर कट दिवाणखाली काही ना काही अडथळा आहे. मग तिथं काही ठेवलं आहे का हे बघण्यासाठी पुन्हा तुम्ही स्टाफ मेंबरला कॉल करा आणि योग्य ती काळजी घेऊन नंतरच त्या रूमचा वापर करा. आता मोबाईलच्याद्वारे सगळे कर्टन्स वगैरे लावून तुमच्या मोबाईलनी त्या अंधारामध्ये असे स्विच बोर्ड्स पडद्याचे रॉड्स किंवा अजून मिरर अशा ठिकाणी कशा पद्धतीने कॅमेरे चेक करायचे, हिडन कॅमेरा असू शकतो तो कसा चेक करायचा याबद्दलची माहितीसुद्धा अनेक व्हिडिओद्वारे तुम्हाला दिली गेलेली आहे. तुमचा अँड्रॉइड मोबाईल हा एक चांगलं चेकिंग अथॉरिटी म्हणून काम करतो, त्याबाबत तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ती पण माहिती घ्या. मित्रांनो, जो काही वृंदावनचा व्हिडिओ म्हणून व्हायरल होतोय त्याचा मतितार्थ फक्त आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्या व्हिडिओच्या खाली चालू असलेले हे असंच नाही तसंच नाही, अतिबुद्धिमान लोकांचे काही क्रिया प्रतिक्रिया याच्या खोलात जाण्याची गरज नाही आहे. त्या मित्रांनी जो संदेश समाजाला देण्यासाठी धडपड केली आहे त्या धडपडीच्या मागचा हेतू अतिशय चांगला आहे. त्या चांगल्या हेतूप्रमाणे तुम्ही आम्ही सर्वांनी परगावी जेव्हा जेव्हा जाल, जेव्हा जेव्हा लॉजमध्ये राहण्याचा तुम्हाला मौका मिळेल, जेव्हा जेव्हा तुम्हाला लॉज बुक करणं गरजेचं असतं, अशा वेळेस सर्व कुटुंबाच्या हितासाठी, तुमच्या हितासाठी, तुमच्यासोबत असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या हितासाठी तुम्ही अशी काळजी घेत जगणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच पुन्हा एकदा सर्व समाजाला ही प्रिकॉशन घेण्याची विनंती करण्यासाठी आज मी माझ्या चॅनलवरनं हा थोडासा जागृतीचा केलेला प्रयत्न एवढ्याच दृष्टिकोनातनं या व्हिडिओकडं नक्की बघा. Do take care, कारण दिवस खूप वाईट आहेत. टेक्नॉलॉजीचा गैरवापर अनंत प्रकारे अनंत ठिकाणी तुम्हाला दिसून येतो. जाता जाता अजून एक गोष्ट सांगतो, तुम्ही कुठेही चर्चा करत बसलात आणि तुमच्याकडं जर अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइड फोनच्याद्वारे तुमच्या मेसेज बॉक्समध्ये एखादा मेसेज आल्यानंतर आउट ऑफ क्युरिओसिटी तुम्ही पटकन तो मेसेज काय आहे, अर्थात ही मानवी प्रवृत्ती आहे आणि लागलेली सवय आहे. या मोबाईलच्या शिवाय एक तासभर जगणंसुद्धा लोकांना मुश्किल झालं आहे आणि त्यातूनच अशा घटना घडत आहेत. तुम्ही जर एखाद्या कुठल्या महत्त्वाच्या टॉपिकवर कोणाबरोबर डिस्कशन करणार असाल त्यावेळेस तुम्हाला विनंती करून सांगतो की तुमच्या समोर बसणारा व्यक्ती आणि तुमचा या दोघांचे मोबाईल बॅगेत ठेवल्यावरच तुम्ही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करा. ते मोबाईल टेबलवर ठेवून, ते मोबाईल तुमच्या वरच्या खिशात ठेवून कोणत्याही प्रकारची तुम्ही चर्चा केला तर तुम्ही कुठेतरी गोत्यात येऊ शकता. तुमची चर्चा कुठून ना कुठून कोणीतरी तुमच्या मोबाईलमध्ये शिरून ऐकू शकतो. असा जो ऐनवेळेस मेसेज येतो तो मेसेज तुम्ही जेव्हा बघता त्यावेळेस अल्टिमेटली तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये एखादं बाहेरून ॲप येऊन त्या ॲपच्याद्वारे तुमचं संभाषण ऐकण्यासाठी हा मेसेज आलेला असू शकतो. म्हणून प्रत्येक वेळेस आजकाल काळजी घेणं फार गरजेचं, त्यासाठीच हा व्हिडिओ प्रपंच.